नमस्कार, माझा माझं नाव राहुल हरिभाऊ दांडेकर, मुक्काम लोणी, पोस्ट बोडखा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके, तर आज आपण या तुमच्या अद्रक पिकाच्या प्लॉटसाठी आलो आहे, बरोबर?
हा सर.
या प्लॉटला आपण सुरुवातीपासून आपले जैविक तंत्रज्ञान वापरताय, बरोबर?
हो. हा.
तर तुम्ही या प्लॉटचे नियोजन कशा पद्धतीने केलं होतं? या प्लॉटला तुम्हाला काय काय प्रॉब्लेम्स आले आणि फायदे काय काय झाले जैविक तंत्रज्ञान वापरल्यानंतर, त्याचं थोडक्यात मार्गदर्शन आपल्या बाकी आले उत्पादक शेतकरी मित्रांना करा सर.
ज जैविक वापरल्यामुळं फायदा तर हा झाला की याला फक्त आपण पाच बॅगच जैविक वापरले, दुसरं एकही रासायनिक खताचं हे नाही किंवा गोणी नाही, काहीच नाही.
ओके. हां.
आणि तीन बॅग लिंबोळी पेंटचे आहे.
ओके, तर त्याचा काय फायदा झाला तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये?
आणि फायदा म्हणजे असा झाला की याला हा प्लॉट पाण्याच्या म्हणजे विहिरीचं पाणी नाही आपल्या काहीच, सगळा वरच्या पाण्याच्या भरोश्यावरच प्लॉट आहे.
ओके. ओके.
तर याची उगवण क्षमता आणि ते एकदम सारखी झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
हां हां म्हणजे आपण ही आज उगवण क्षमता बघतोय ही एकदम एकसारखी झालेली आहे, बरोबर?
हां, आता इथं बाजू साईडचे जे प्लॉट आहे ते प्लॉट सगळे म्हणजे तो त्याला थोडंफार का नाही होत, पाणी राहिले, पाणी याला एक थेंबर पाणी राहिलं नाही.
हां हां म्हणजे विहिरीचं पाणी याला एक थेंब पण गेलेलं नाही आजपर्यंत, लागवड झाल्यापासून याला पाणीच गेलेलं नाही आहे.
नाही, अजून पण विहिरीचं पाणी वाढलेलं नाही. नाही नाही नाही.
ओके, तरी मी शेतकरी मित्रांनो आपण बघू शकतोय याला लागवडीपासून पाणी अजिबात गेलेलं नाही या प्लॉटला, तरी पण प्लॉटची आपण डेव्हलपमेंट बघू शकतोय किती जबरदस्त लेवल होतं ना आपल्याला बघते दिसते. स्टंपची साईज वगैरे पण आपण बघू शकतोय, एकदम जबरदस्त असा स्टंप आपल्याला बघायला भेटतोय. तर जे बाकीचे आपले अद्रक उत्पादक शेतकरी मित्र आहे त्या शेतकरी मित्रांना तुम्ही आपल्या जैविकाच्या तंत्रज्ञानाबद्दल काय सांगाल?
आता बा आता जैविक वापरल्यामुळं आता बरेच प्लॉट आता इथं शेजारी गंज प्लॉट आहे. दुसरं रासायनिक कधी काही आपण वापरलं तर पाण्याचं कधी ताण पडला तर ती अद्रक उगवतच नाही किंवा सड लागायची भीती राहते.
हां.
आता याला म्हणजे पाच बॅग जैविकच आहे फक्त, बाकी काहीच नाही आहे.
ओके.
तरी पण म्हणजे याला पाणी नव्हतं तर माझी पाण्यास खंड पडला होता मेन म्हणजे, तर त्याच्यामुळे याला काही दुष्परिणाम नाही झाले, उगावायला काही अडचण नाही आली.
हां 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 ओके. हां.
आणि तुम्ही प्लॉट बघू शकता, तुमच्या समोर आहे प्लॉट कसा आहे तो.
ओके, तर मग आपले जे अद्रक उत्पादक शेतकरी मित्र असतात त्यांना काय संदेश द्याल तुम्ही, म्हणजे सांगणार काय जैविक तंत्रज्ञानाला घेऊन?
रिझल्ट चांगलाच आहे ना.
ओके.
हां, आणि दुष्परिणाम नाही काही का बा सडला म्हणजे दुसरं सगळेच प्रॉब्लेम येतात ना, ते सड लागले, उगव उगवून क्षमता नाही होत ना, सगळंच प्रॉब्लेम येतात.
हां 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 म्हणजे हा जो तुम्ही जैविक तंत्रज्ञानाला घेऊन स्वतः अनुभव केला आहे त्यानंतर तुम्ही हा संदेश बाकी शेतकरी मित्रांना देत आहे, बरोबर?
हां हां हो.
ओके ओके, जी माहिती दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार आहे सर, धन्यवाद.